श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वपित्री अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये उदय तिथीनुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आली आहे. या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सकाळीच या ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे. यामुळे आपले तीन पिढ्यांचे पितृदोष हे नष्ट होणार आहे. देवी देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहणार आहे. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात अखंड राहणार आहे. पहा, सर्वपित्री अमावस्या ह्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. इतर अमावस्येपेक्षा ही अमावस्या सर्वात श्रेष्ठ मानली जाते. या दिवशी जर का तुम्ही तुमच्या पितरांना स्मरून काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं आणि आपले पितृदोष हे तृप्त होऊन भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पहा, ज्यांची पितृतिथी सर्व पितृ अमावस्या आहे त्यांनी या दिवशी त्यांच्या पितरांचे पित्र घालायचे आहेच, परंतु ज्यांचे पितर घालायचे राहिले असेल किंवा ज्यांना त्यांच्या पितरांची तिथी माहिती नसेल अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना स्मरून त्यांना नैवेद्य दाखवून त्यांची पित्र या दिवशी घालू शकतात. त्याचप्रमाणे आपण या पितृपक्षाच्या पंधरा दिवसात दररोज आपल्या पितरांसाठी या ठिकाणी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. ज्यांना रोज दिवा लावणं शक्य झालं नसेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून हा दिवा या ठिकाणी न विसरता लावायचा आहे. यामुळे तुमचे पितृदोष कमी होणार आहेच, त्याचप्रमाणे तुमच्या अडचणी कमी होणार आहे, तुमच्या जीवनातले कामातले अडथळे देखील दूर होणार आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील देणार आहे. अमावस्या तिथी खास करून पितरांना समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात ही पितृ पंधरवाड्यातली सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे हा उपाय आपण सर्वांनी करायचा आहे. पहा, पहिला उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला देवपूजा झाल्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. जर का कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल. यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचाच तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, तूप आपल्या सर्वांकडे असतंच. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही पंती घ्या किंवा कणकेचा दिवा घेतला तरी चालेल. दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो, म्हणून एक प्लेट घ्या, त्यात थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून हा दिवा तुमच्या घरात किचनमध्ये किंवा तुम्ही तुमच्या देवघरात ईशान्य दिशेला ठेवायचा आहे. ईशान्य दिशेचा जो कोपरा आहे म्हणजेच पूर्व आणि उत्तर दिशा यांच्यामधला कोपरा, पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांच्यामधला कोपरा हा ईशान्य दिशा असते. या दिशेला हा दिवा ठेवायचा आहे आणि तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून नमस्कार करायचा आहे. तुमच्या पितरांना स्मरण करून तुम्हाला हा दिवा ह्या ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, देवी देवतांचा आशीर्वाद राहतो, देवी देवतांचा वास आपल्या घरात अखंड राहतो. माता लक्ष्मी देखील यामुळे आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपले पूर्वज देखील यामुळे आपल्यावर प्रसन्न राहतात. हा उपाय सकाळी करायचा आहे. संपूर्ण दिवसभर दिवा तसाच ठेवायचा. हा दिवा तुम्ही संध्याकाळी उचलू शकतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलला तरी चालेल. तुम्ही संध्याकाळच्या टायमाला हा दिवा उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवला तरी चालेल. आता दुसरा उपाय देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. या उपायामुळे देखील आपले पित्र तृप्त होतात. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहे, पितर जे आहेत ते त्यांच्या पितृलोकाच्या मार्गाला जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार दूर करून त्यांची वाट आपल्याला प्रकाशमय करायची असते आणि तृप्त त्यांना करायचं असतं. म्हणूनच त्यांच्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा करायची आहे. आपल्या पितरांना स्मरून आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचाच दिवा बनवा. बघा, पितरांसाठी शक्यतो कणकेचाच दिवा बनवायचा आहे, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी मातीची पंती घेतली तरी चालेल. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापसाची जोड वात घालायची आहे. त्यामध्ये शक्य झाल्यास तुम्ही तिळाचं तेल वापरा किंवा मोहरीचं तेल वापरा. जर का तिळाचं मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घ्या. यामध्ये थोडीशी काळी तीळ तुम्हाला टाकायची आहे. मोहरी असेल तर मोहरीचे दाणे थोडेसे टाकायचे आहे. आणि हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर, बघा, हा दिवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांना घराच्या बाहेर लावायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि या दिव्याचं मुख तोंड तुम्हाला हे दक्षिण दिशेला करायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा आहे. दिवा लावताना तुम्हाला तीन पिढ्यांच्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि ते स्मरण करत तुम्हाला हा दिवा त्यांच्यासाठी लावायचा आहे. दिवा लावताना तो जमिनीवर ठेवायचा नाही. पुन्हा सांगते, एक छोटीशी प्लेट घ्या, त्यात तांदूळ घ्या, त्यावर दिवा ठेवा आणि हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेच्या भिंतीला मुख करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही ओम पितृदेवताय नमः तुम्हाला असं अकरा वेळा, पाच वेळा, सात वेळा शक्य होईल तेव्हा तितक्या वेळा तुम्हाला ओम पितृदेवताय नमः म्हणायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही तुमच्या पूर्वजांची पितरांची सेवा करायची आहे. सकाळी अंघोळ झाल्यावर देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसून पितृस्तुती, पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी या पितृपक्षाच्या पंधरा दिवसात संपूर्ण पंधरा दिवस पितरांची ही सेवा करायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी पितृस्तुती, पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. परंतु हे सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर देवपूजा करायच्या आधी आपल्या पितरांची स्तुती किंवा स्तोत्राचं पठण आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसून करायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. ज्या घरात ही सेवा प्रत्येक अमावस्येला किंवा दररोज केली जाते त्या घरात कुठल्याच प्रकारचा पितृदोष नावालाही राहत नाही आणि घरात पितृदोषामुळे कुठल्याही अडचणी निर्माण होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.